महाशिवरात्री निमित्त कोळे येथे नवभारत तरुण मंडळाच्या वतीने रथोत्सवाचे आयोजन. मिरवणुकीत कोळे व परिसरातील भाविकांचा मोठा सहभाग. महाशिवरात्रीचे औचित्य साधून कोळे येथील नवभारत तरुण मंडळाच्या वतीने रथोत्सव काढण्यात आला होता. या रथोत्सवाच्या मिरवणुकीचे उद्घाटन संत गाडगेनाथ महाराज पायीदिंडी पालखी सोहळ्याचे मालक व चालक हबप कृष्णत महाराज, पांडुरंग सावंत, अविनाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मंदिराचे पुजारी योगेश जंगम आणि महेश जंगम हेही मिरवणुकीत सहभागी झाले होते. मंडळाचे हे 24वे वर्ष असून पुढील वर्षी मंडळाला 25 वर्ष पूर्ण होतात. यामुळे पुढील वर्षी पारायण सोहळा बसल्यापासून रोज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. याबरोबरच शाही मिरवणुकीचेही आयोजन करण्यात येणार असल्याचे मंडळाचे अध्यक्ष सतीश देसाई यांनी सांगितले. महाशिवरात्री निमित्त निघालेली ही मिरवणूक सकाळी 8 वाजल्यापासून दुपारपर्यंत सुरू होती. या मिरवणुकीत कोळे व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.